श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ आहे तो शुक्रवारी दुपारी मी ज्यावेळी दुकानात गेले होते तर त्यावेळी एक टॉप होता शिवायचा, तो पूर्ण केला. आणि त्यानंतर मी आपली जी समई आहे त्याच्याखाली ठेवायला आसन बनवत आहे. सगळ्यात आधी हे मधलं जे कापड आहे गुलाबी कलरचं, ते ब्लाऊज शिवून राहिलेलं कापड होतं, तर त्याला मी आधी स्पंज लावला आतनं आणि खाली अस्तर आणि वर असं पिसाचं जे कापड होतं ते लावलेलं आहे आणि ते टच करून घेतलं. त्यानंतर अशी पट्टी काढून घेतली आणि त्याच्या बारीक बारीक अशा चुन्या पाडून घेतल्या व्यवस्थित. हे जे हिरवं कापड आहे हे सुद्धा सिल्कचं कापड आहे, कारण असं शायनिंगचं कापड असलं किंवा एखाद्या साडीचं जरी जरीच्या साडीचा काठ जरी असला तर तुम्ही ते लावू शकता, पण काठ वगैरे नवीनच असलेले बरे, कारण आपण पूजेसाठी वापरतो, त्यामुळे असं जुन्या साडीचे वगैरे काठ वापरायला नको वाटतात वापरलेल्या साडीचे, कारण पूजेसाठी आपण कसं वापरायचं ते. म्हणून मी हा ड्रेस शिवायला आलेला, साडीच होती ही, नवीन साडी होती आणि याचा ड्रेस शिवायला आलेला वन पीस. तर मग त्यातलं थोडंसं राहिलेलं होतं ते कापड, मग मी त्याच्यात चुन्या पाडून घेतल्या आणि ते साईडनं लावलेलं आहे. गुलाबी आणि हिरवं कॉम्बिनेशन खूप छान दिसत आहे आणि त्यात दोन्ही पण कसं सिल्कचं कापड असल्यामुळे ते खूपच गेटअप आलेला. आता मी इथं चुन्या पाडून घेतल्या आणि थोडंसं कापड मग कमी पडलं, मग परत मग दुसऱ्या चुन्या पाडून ती पट्टी याला जॉईंट केली आणि ओव्हरलॉक मारलं मध्ये, कारण की सिल्कचं कापड असल्यामुळे थोडंसं म्हणजे धागं निघण्याची वगैरे किंवा खिसण्याची शक्यता असते. कापड जर खिसलं तर मग आपलं ते जे आपण शिवलेलं आसन आहे ते खराबच होणार. त्यामुळं आधी त्याला जॉईंट करून घेतलं आणि थोडंसं ओव्हरलॉक मारल्यामुळं मग ते व्यवस्थित एकदम गच्च झालं. आणि अशा पद्धतीने आता मी सगळीकडं असं व्यवस्थित ते लावून घेतलेलं आहे. आता याच्यावर मी लेस लावून घेते. लेस मी ज्यावेळी गांधीनगरला गेलेले त्यावेळी अशी आणलेली होती, 2 बंडल आणलेले होते, पण एक बंडल त्यातला संपलेला आहे आणि एकच राहिलेला आहे. मग आता हा प्लेन आहे म्हटलं छान दिसतो म्हणून हा लावत आहे. थोडीशी याच्यापेक्षा जर अशी अशी ब्रॉडमध्ये लेस असती तर खूपच गेटअप आला असता. ही थोडी छोटी झालेली आहे, पण याच्यापेक्षा थोडीशी मोठी लावायची म्हणजे खूप छान गेटअप येतो. आणि अशा पद्धतीने दोन्ही आसन माझे झालेले आहेत बघा समईचे. एक थोडंसं मोठं झालं आणि एक छोटं झालं, असून देखील एवढं काय म्हणजे वाटत नाही. मी काय असं म्हणजे मापाने कट केलेले नव्हते, अंदाजानेच कट केलेले होते. आणि त्यानंतर मी आले घरी. त्यानंतर सकाळी मी डाळ शिजवून गेलेले होते, फक्त डाळ शिजवून गेलेले, बाकी सगळं करायचं होतं. आल्या आल्या पहिला हातपाय धुतलं आणि नवनाथांचं जे वाचन होतं माझं ते वाचन आधी पूर्ण केलं. आणि त्यानंतर मग डाळ सकाळची शिजलीच नव्हती, थोडीशी कच्ची होती. मग परत त्याला कुकरला शिट्ट्या दिल्या आणि त्यानंतर मग त्यात गूळ वगैरे घालून पुरण शिजवलं, मग बारीक केलं आणि त्याचं दिवं मुटकं बनवलं. राहिलेलं पुरण होतं ते फ्रीजला ठेवून दिलं, कारण की आता काय करणार नाही, उद्या सकाळी मग पोळ्या त्याच्या बनवेन. ही सगळी कामं आवरायला रात्रीची मला वाटते 10:30 वाजलेले, 10:30 ते 10:45 वाजले आणि त्यावेळी जेवायला मी बसलेले होते. हे आले 11:30 वाजता कामावरून, तर आम्ही अजून म्हणजे जेवून नुसता उठलेलो. मग जेवलेली दोन ताटं होती, ती काही नाही घासली, तशीच ठेवली आणि श्रीला म्हटलं हातरून घाल, झोपून टाकूया. उद्या सकाळी आणि अमावस्या असल्यामुळे देवांना अभिषेक वगैरे घालायचा होता, त्यामुळे लवकर उठून सगळं आवरायचं होतं. त्यामुळे गॅस कट्टा वगैरे सगळा क्लीन करून झोपले. बघू शकता तुम्ही किती वाजलेले आहेत ह्या घड्याळात, 11 म्हणजे जवळजवळ 10:45ला 5 मिनटं कमी आहेत. आणि आज यांनी खूप सारे आंब्याचे ढाळे आणलेले, तर मी पूर्ण मंदिराला सगळ्या आंब्याचे ढाळे लावून घेतलेले होते. खूप छान देवारा दिसत होता. तुम्हाला आता व्हिडिओत असं दिसत आहे, पण रिअलमध्ये खूप छान मला वाटत होतं. किचन ओटा वगैरे सगळा क्लीन केला, जे बेसिन परत जी चावी आहे बेसिनच्या वरची तीसुद्धा क्लीन केली आणि खरकटं मी असं एका प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून ठेवते. परत हे कापड होतं ते सुद्धा स्वच्छ धुवून ठेवलं. चावी किती क्लीन झालेलं आहे बघू शकता तुम्ही, किती चकचकत आहे एकदम. असं साबणाने आणि जो आपला हिरवा घासणी असते त्याने घासून स्वच्छ केलं आणि आता जेवून घेते.
संध्याकाळची मैत्रिणी वाजले असते 10:30. किती वाजले?
10:30.
10:30 वाजल्या. आत्ता माझं गॅस कट्टा वगैरे धुवून, भांड्याचा ढीग, परत पुरण वगैरे सगळं करून, पुरण म्हणजे पोळ्या काही केल्या नाहीत, फक्त मुटका आणि दिवं केलं, आरती केली आणि आपलं नवनाथचं जे वाचायचं होतं ते पण वाचून घेतलं. तरी पण अजून 7-8 अध्याय आहेत, ते उद्याला कंप्लीट करावे लागणार. झाले तर करणार, नाही तर परवा दिवशी मग राहिलेले करणार, कारण दुकानात पण काम आहे. आणि आज मी समईचं आसन शिवलेलं तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. कसं वाटलं ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. चला आता अजून जेवायचं आहे, जेवून घेते, तोपर्यंत हे येतात कामावरनं. आणि सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट.
त्यानंतर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे. आज रात्री जे पुरण मी बारीक करून ठेवलेलं होतं फ्रीजला, तर त्याच्या पोळ्या बनवल्या आधी सकाळी आणि नुसतंच पोळ्या श्रीला डब्याला दिलेल्या आहेत, भाजी वगैरे काही दिली नाही, कारण 1-1:30ला त्याची शाळा सुटणार होती. म्हटलं नुसतं 2 पोळ्या दिल्या, खाऊन येऊन दे म्हटलं, मग घरात आल्या बटाटे भाजीसोबत खाईल तो. आणि मग बटाटे वगैरे सोलून आधी उकडून घेतल्या, तर सोलून वगैरे घेते. बटाटे भाजी बनवायची आहे अजून आणि भांड्याचा ढीग पडलेला आहे. आणि आजची देवपूजा यांनी एकट्यानेच केलेली आहे, मी काय आज मदत केली नाही देवपूजेला, कारण वेळच मिळाला नाही.
देवपूजा केली आणि देवाची जी कळशी वगैरे असते बघा ती घासली नाही, तसंच ठेवले आहे ते तुझं तू हे कर. हे पहा, आता हे मी पुजायचं, म्हणजे एक काम करायचं दुसरं ठेवायचं. रात्री जे पुरण बारीक केलेलं होतं आपण, पोळ्या झाल्या, बटाटे शिजवून झाल्या. श्रीला डबा दिला आधी, कारण तो गेलेला शाळेला, त्याची अकॅडमी त्यामुळे 2ला सुटणार आहे अकॅडमी. डबा पाहिजे म्हणून त्याला डबा दिला. धुणं वगैरे सगळं झालेलं आहे. आज मी 2 रग परत जे मी खाली हातरते ते गालीचा आहे तो धुवून टाकलेला आहे. कपडे वगैरे सगळे झालेले आहेत. स्वयंपाक आता भात आणि बटाटे भाजी करायची आहे. रात्री मेळवणीची आमटी केलेली आहे ह्याची पोळ्याची, त्यामुळे आमटी काही करणार नाही. आणि भांड्याचा ढीग असा पडला आहे. भांड्याचा ढीग आवरून गॅस कट्टा वगैरे सगळा पुसून मग त्यानंतर आज आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. देवपूजेला पण त्यांना वेळ लागला खरं आज, कारण एकट्यानेच त्यांनी देवपूजा केली. म्हणजे आज अमावस्या होती त्यामुळे अभिषेक वगैरे घालायचा होता देवांना, तर एकट्यानं सगळं केलं. कारण की मी मोठं धुणं धुत होते, फरशी वगैरे पुसून काढली, मी मोठं धुणं धुतलं, सगळं लोटून काढलं, सडा रांगोळी झाली, सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या, चहा झाला, परत स्वयंपाक निम्मा झाला. त्यामुळं मला काय हातच लागल नाही. बेडशीट वगैरे काल सगळी धुवून टाकलेली, ती परत सगळं कवर वगैरे घातलं, सगळं केलं ते. आता अजून कुंकुमार्चन करायला पाहिजे आज अमावस्या, आणि मग दुकानात जायला पाहिजे. डोळे तर असं जड जड झाले, कशानं काय कोणास ठाऊक. अजून ही भांडी मांडायचे, ही कपाटं वगैरे सगळी पुसून घेतली, हे कपाट पुसून घेतले, हे सगळं हे स्टीलचं कपाट असेल किंवा हे कपाट, हे कप्पे असतील ते सगळं पुसून घेतले सकाळी. आणि मग भांडी अजून ही मांडायची आहेत आता, तर ती मांडायची. घरात तर एक काम म्हणजे संपत नाही, एक झालं की एक, एक झालं की एक चालूच असतं. चला उरकूया पटणं, कारण मग हे कामावर जायच्या आधी आपल्याला दुकानात जायला लागणार, नाहीतर आणि परत चालत जायचं आणि संध्याकाळी परत चालत यायचं. आज आमच्या इकडे ऊन पडलेलं आहे, पाऊस काय नाही आहे, त्यामुळे सगळं धुणं मी आज धुवून टाकलेलं आहे वाळलं याच्या हिशोबानं. आता दुपारनंतर आणि काय वातावरण 5 मिनिटात वातावरण बदलते, काय होईल काय सांगता येत नाही. आणि मी फुलवाती आणलेले आहेत. गणपतीच्या गळ्यात जो हार असतो बघा, ह्याचा कापसाच्या पोत्यांचा, तर ते करण्यासाठी मी फुलवाती आणलेले आहेत. हे पहा, 50 रुपयाचे आणलेले आहेत फुलवाती. आता बघूया कसं जमतंय काय जमतंय. मी पहिल्यांदाच बनवणार आहे, मी काय ह्याच्या आधी बनवाय नाही, पण प्रयत्न करायचा नक्की. म्हणून श्रीला म्हटलं फुलवाती आण जा, छान होते ती, मग विकत पण मिळतात, पण म्हटलं आपण स्वतः बनवलेलं एक वेगळंच हे असतं.
बघूया कधी जमते आता ते बनवायला. ते एक बनवायचं आहे. काल मी समईखाली आसन बनवलेलं आहे, छान झालेलं आहे, खरं खूप मस्त झालेलं आहे. स्त्रीच्या सॅकमध्ये घालून मी आणलेलं होतं आणि तो गेला तसंच. एक एक त्याने ठेवले आणि एक दप्तरात घेऊन गेलाय. असलं पोरग आहे. हे पहा, अशा आमच्या तुकडा असतात शिल्लक राहिलेली कपड्यांची, ते टाकून देण्यापेक्षा हे आतला हे ब्लाऊजचं कापड आहे, असा ब्लाऊज आलेला शिवायला, ब्लाऊजचं कापड आहे. आणि ही साडी होती, याचा ड्रेस आलेला शिवायला. खरं कॉम्बिनेशन छान झाले, गुलाबी हिरवं. आणि मध्ये ही लेस काय मी मध्ये ज्यावेळी साहित्य आणलेलं दुकानचं त्यावेळी लेसचा ते बंडल आणलेला होता, त्यातलं लावलेलं आहे. आणि आत स्पंज घातलेला आहे मी याला. ड्रेसमध्ये साडीमध्ये जो स्पंज येतो तो त्याच्या आत घातलेला, त्यामुळे एकदम असं व्यवस्थित ताट राहिलेलं आहे बघा.
आधी सगळे बटाटे सोलून घेते. पोळीसोबत दुसरी कोणतीच भाजी चांगली लागत नाही, बटाटे भाजी ते पण पिवळीच पाहिजे तरच पोळीसोबत खाऊ वाटते. आणि काल मी हे मला पैसे देऊन गेलेले, म्हटले बांगड्या घाल एका हातात, दोनच बांगड्या राहिलेल्या आहेत. तर काल जायचं म्हटलं आणि राहून गेलं. मग दुपारनंतर अमावस्या लागलेली, म्हटलं राहून दे तिकडे, आता अमावस्या लागलेली आहे तर अमावस्या संपल्यानंतरच मग आपण घालूया, कारण आता गणपतीच्या आधी बांगड्या या घालाव्या लागणार हातामध्ये. हात कसं, एक हात कसा दिसत आहे आणि एक हात कसा दिसत आहे बघू शकता तुम्ही. हातामध्ये बांगड्या नसल्या तर अजिबात चांगले वाटत नाहीत. आणि हे बटाटे थोडे नवीन आहेत, खूप असे चिकट आहेत बटाटे. सोलून जरी तुम्ही चिरला बटाटे तरीसुद्धा ते असे म्हणजे सुट्टे सुट्टे होत नाहीत, एकदम चिकटच असं चिटकून बसतात एकमेकाला ते. आणि श्रावण महिना तर कधी चालू होतो आणि कधी संपतो ते सुद्धा कळत नाही. लगेच चालू झाला आणि लगेच संपला, कारण श्रावणामध्ये एवढे सणवार असतात आणि सारखं पोळ्या हे ते वाचन परत आपल्या सेवा असतात, त्यामुळं अजिबात काही कळतच नाही की कधी महिना चालू झाला आणि कधी संपला ते. आता बटाटे सोलून झालेले आहेत, सगळा पसारा इथला आधी काढून घेते, भांडे सगळे घासून घेते, किचन ओटा वगैरे सगळा स्वच्छ धुवून घेणार आणि त्यानंतर मगच मी हे करणार आहे बटाटे भाजी फोडणी मारणार, कारण नुसताच आता बटाटे भाजी फोडणी मारायची राहिलेली आहे.
त्यामुळं बाकीचं काय आता करत बसणार नाही आहे. पहिलं आधी हे सगळं उरकून घेते, कारण अशात काम करायचं म्हटलं तर खूप अवघड होतं आणि अजिबात म्हणजे कशात लक्ष लागत नाही. कुठं हात घालू, कुठलं काय घेऊ, हे कुठं ठेवू, ते कुठं ठेवू असं होतं. त्यामुळं पटाटा आधी इथलं सगळं आवरून घेते. यांनी देवाच्या कळशा वगैरे काही घासलेले नाहीत, नुसतं देवपूजा केलीत आणि त्यांचं त्यांचं आवरून गेलेत. तर म्हटलं आता ते सगळं आधी घासून घेऊया. देवाच्या कळशा, तांबे ते आधी घासून घेतलं, सगळं जागच्या जागी ठेवलं आणि त्यानंतर मग राहिलेली जी भांडी होती, रात्री भांडी घासूनसुद्धा बघू शकता तुम्ही केवढी भांडी पडलेली आहेत. आणि सकाळपासनं अजून जेवलेलं तर नाहीच आहे, फक्त एकदा चहा केलेला आहे, चहासुद्धा दुसऱ्यांदा केलेलं नाही, तरीसुद्धा एवढी भांडी पडलेली आहेत. भांड्यांचं तर कसं होतं बघू शकता तुम्ही, किती पण घासा, इकडं घासलं की तिकडं पडतात. आणि आमच्यात स्त्रीला एक सवय आहे की एकदा घेतलेला तांब्या किंवा ग्लास तो परत घेत नाही, परत तो वरचा नवीनच काढतो. त्यामुळे सगळी वरची भांडी खाली काढतो. तांबे संपले की मग ग्लास घेतो, ग्लास संपले की मग वाट्या घेतो, असा करतो तो. पण अजिबात वापरलेलं परत घेत नाही. आंब्याचा ढाळा कालच घातलेला होता, मग परत धुवून तोच घातला. म्हणलं आता आज अमावस्या पण आहे तर असून दे म्हटलं, उद्याला परत तो काढा येईल. पण आंब्या ढाळा ह्यांनी काल ढाळे आणलेले ते खूप असे छान आणलेले, एकदम असे टवटवीत होते. आणि आता झाडाला नवीन पालवी आलेले असल्यामुळे पानंसुद्धा अशी एकदम बारीक नाजूक खूप छान होती. त्यामुळं किती छान आंब्या ढाळा त्या तांब्यामध्ये बसलेला आहे. आणि देवपूजेची जी भांडी असतात ही रोजच्या रोज मी घासत असते. पळी पंचपात्र असेल किंवा महाराजांच्या समोरचा तांब्या असेल आणि हा देवघरातला एक तांब्या कलश रोजच्या रोज क्लीन करते, अजिबात ठेवत नाही मी ते. आणि तांब्या वगैरे घासून सगळं ठेवलं. पूजा बघू शकता तुम्ही, ज्यावेळी तांब्या वगैरे नव्हता त्यावेळी मी देवघर दाखवलेलं तुम्हाला कसं दिसत होतं. आणि आज अंबाबाईचा मुकुट म्हणला आपण काढायला नको, राहून दे म्हणून मग आजच्या दिवस पूजणार आणि परत मग उद्याला काढून ठेवणार आहे, कारण रोज रोज पुजला तर मग तो खराब होतो. आणि त्यानंतर पटाटा सगळे आधी भांडे मांडून घेतले. हे ग्लास जे होते ते थोडेसे म्हणजे त्याच्यावर धूळ साचलेले होते, मग ते सगळे घासायला घेतले आणि इथलं सगळं मी क्लीन करून घेतलेलं आहे सकाळीच. त्यामुळं भांडी पटपट मांडून घेतली, कारण मला आता जाळी पाहिजे होती भांड्याची, भांडी घासायची असल्यामुळे मला जाळी पाहिजे होती. त्यामुळं म्हटलं आधी ही रिकामी करून घेऊया आणि मग म्हणजे जाळीत कसं डब मारले की भांडी पाणी व्यवस्थित नेतं येतं आणि जे आपल्या फरशा असेल किंवा कपाटं असतील ते अजिबात घाण होत नाहीत. त्यामुळे आधी यातली सगळी मांडून घेतली आहे, कारण ह्या भांड्यातलं सगळं पाणी नितळलेलं होतं. कधी पण भांडी घासली की जाळीमध्ये डब मारायची, जेणेकरून सगळं पाणी नितळलं जातं आणि मग आपली कपाटं असतील किंवा आपलं जे असं हे जर ग्रेनाईटचं वगैरे कपाट असेल तर ते घाण होत नाही, लक्षात ठेवा. आणि भांडीसुद्धा अशी पाणी साठलं की त्यामध्ये असं पांढरट थर साचतो, तो साचत नाही.
कुठलेही काम करायला वेळ लागत नाही, पण काम करायचं आणि ते बघूनच खूप कंटाळा येतो आणि आळस केला की आळसच होतो बघा. काम आहे म्हणून पटपट पटपट उरकलं तर मग ते उरकूनच जातं. आता भांड्यातलं खरकट वगैरे मी काढून घेतलेलं आहे सगळं आधी. भांडी घासत असताना आधी खरकटच काढून घ्यायचं, जेणेकरून आपली भांडी पटाटा घासायला बरं पडतं. आणि सगळ्यात आधी ताटं घासून घ्यायची, कारण की ताटं आपल्याला जाळीमध्ये सगळीकडे लावायला बरे पडतात. जेणेकरून मग काय होतं, ताटं लावली की बारकी जी भांडी, वाट्या, चमचे हे सगळं काय होतं, खाली जाळीतनं पडत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे मोठमोठे अशी ताटं पराती साईडनं लावायच्या आणि मग नंतरनं मध्ये आपण मग तांबे, वाट्या, चमचे सगळं तुम्ही घातला तरी चालतं. चमचे अडकवण्यासाठी पण साईडला त्यांनी हे दिलेले हुक दिलेले असतात, त्यातच चमचे अडकवले तरी चालतात. मी अशा पद्धतीने सगळीकडं असं लावून घेते ताटं वगैरे आणि मग मध्ये सगळी जी छोटी छोटी भांडी असतात ती मध्ये ठेवते. मग काय होतं, अजिबात बाहेर इकडे तिकडं पडत नाहीत आणि पाणीसुद्धा सगळ्या भांड्यातलं व्यवस्थित नितळतं. आता तुम्ही वाट्या किंवा चमचे, ग्लास जे डब मारणार असाल किंवा तांबे डब मारणार असाल ती पूर्ण असं पालथं करायचं जाळीमध्ये. पालथं केल्यामुळं काय होतं तर पाणी व्यवस्थित त्यातनं सगळं नितळलं जातं, अजिबात पाणी राहत नाही. आणि जर तुम्ही कसंबसं ठेवला तर मग त्यात पाणी साठतं आणि त्याच्यावर मग तसे डाग सगळ्या भांड्यांवर उडतात. आणि चपाती किंवा भाकरी झाली तर पळपूट लाटणंसुद्धा आपण लगच्या लगेच घासून ठेवायचं, तसंच ठेवायचं नाही ते. चपाती केल्यावर जर तुम्ही पळपूट जर तसंच ठेवला डब मारून वगैरे किंवा कुठं जागी ठेवला तर तिथे मग ते काय होतं, आपण चपाती केलेलं जे पीठ असतं ते सांडतं, परत त्याला मुंग्या लागतात, मग ते परत आणि मुंग्या वाळ वगैरे काढतात, सगळं असं म्हणजे घाणच होतं ते. आणि पाली वगैरे फिरतात मग पिठामुळे, पिठाच्या वासामुळे पाली फिरतात, झुरळं फिरतात आणि त्याच्यावर परत आपण चपात्या लाटतो, मग ते अजिबात चांगलं वाटत नाही, एक प्रकारची विषबाधाच होते.
मगाशी त्या दोन खोल्या फरशी पुसून झालेल्या आहे. इथे देवपूजा करत बसलेली, त्यामुळं ही खोली तेवढी पुसायची आहे. आता ही खोली फरशी पुसून घेते, भांडे वगैरे सगळे झालेले आहेत, गॅस कट्टा पण पुसून झालेला आहे. बटाट्याची भाजी तेवढी करायची आहे आणि खोली पुसायची आहे. अजून देवपूजेची जी वस्त्र आहेत, कपडे, ती धुवायचे, ती तेवढी धुवून टाकते आणि मग व्हिडिओ एडिट करून तुमच्यापर्यंत पोचवायचा. तोपर्यंत श्री येतो, मग जेवून दुकानात जायचं. हे पहा, ही भांडी सगळं स्वच्छ पुसून घेतली, कपाट स्वच्छ पुसलं.
ग्लास थोडे धूळ साचलेले ग्लासवर, तर ग्लास सगळे स्वच्छ धुवायला घेतले. हा खालचा कप्पा सगळा पुसून काढला आणि किचन ते सगळं पुसून काढलेलं आहे. भांडे वगैरे सगळे झालेले आहेत. आणि आता बटाट्याची भाजी तेवढी फोडणी मारते. अजून ही खोली पुसून काढायची, बाकी सगळं स्वच्छ पुसलेलं आहे, एवढं पुसायचं आहे. सकाळी 2 खोल्या पुसून घेतलेल्या होत्या आणि इथं हे देवपूजा करत होती. मग म्हटलं ती आपण नंतर खोली पुसून घेऊया, मग ती तेवढी राहिलेली होती तर ती आता पुसून घेते. सकाळी मी त्यांना म्हणत होते तुम्हाला ही खोली पुसून देते मग देवपूजा करा. ते म्हटले नाही नाही, मला काही तेवढा वेळ नाही आहे आता, तू नंतर खोली पुस, मी आता तसंच देवपूजा करतो. कारण दुकानात पण आता सण असल्यामुळे कामं आहेत, त्यामुळं ते काही थांबले नाहीत. ते त्यांची देवपूजा उरकली त्यांनी. आणि आज अभिषेक वगैरे घालायचा होता अमावस्या असल्यामुळे, त्यामुळे त्यांना खूपच वेळ होत होता. त्यामुळे ते म्हटले मी सगळं करतो आणि जातो, मग तुला नंतर फरशी पुसायची आहे ती पुसून घे. तर सगळी फरशी मी क्लीन पुसून घेतली. ही फरशी लगेच स्वच्छ पण होते आणि लगेच घाणसुद्धा होते. आणि रोजच्या रोज जर तुम्ही असं फडकं नुसता जरी मारला तरीसुद्धा खूप छान अशी चकचकीत फरशी दिसते. आज अमावस्या असल्यामुळे मी आज फरशीच्या पाण्यामध्ये मोठं मीठ, हळद, गोमूत्र आणि एक शॅम्पूची पुडी आणि थोडासा आपली जी वॉशिंग पावडर असते ती घातलेली आहे. त्यामुळे फरशीला एकदम अशी चकाकी आलेली आहे. आणि फरशी पुसायलासुद्धा वेळ लागत नाही, पण पुसायच्या आधीच हे करायचं आहे ते करायचं आहे आपल्याला असं म्हणजे कामाचं टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर आज अमावस्या असल्यामुळे मी गॅस शेगडीची परत किचन ओट्याची पूजा करून घेतली आणि लाईट गेलेली होती. काही नाही, साधी सिंपल हळदी कुंकू आणि स्वस्तिक आणि ओम काढून घेतलं टाईल्सवर आणि त्यानंतर शेगडीवर सुद्धा स्वस्तिक काढलं आणि त्यानंतर बटाट्याची भाजी तेवढी राहिलेली होती ती फोडणी मारली. उदबत्ती वगैरे काय आम्ही ज्यावेळी देवाला ओवाळतो किंवा कापूर देवाला ओवाळतो त्यावेळी शेगडीच्या तिथे ओवाळतोच. आणि लाईट गेलेली आहे आत्ता, त्यामुळं असं तुम्हाला पूर्ण असा अंधार असा दिसत आहे, कारण की आमच्या स्वयंपाकघरामध्ये उजेड येतच नाही. खिडक्या ज्या आहेत तिथंसुद्धा मी कपडे वाळत घालते, त्यामुळे अजिबात उजेड येत नाही. चला तर आता बटाटे भाजी तेवढी फोडणी मारूया. कांदा चिरून घेतला, लांबडा चिरलेला, आज बारीक काही चिरला नाही कांदा. आणि एक 2-2.5 पळी तेल घालणार आहे मी, कारण बटाटे भाजी माझी थोडी जास्त आहे, आमच्यात आवडते बटाटे भाजी, त्यामुळं सकाळ संध्याकाळ खातात म्हणून मी जास्तच केलेले आहे. 2-2.5 पळी तेल घातलं. तेल कडल्यानंतर मग त्यामध्ये आपण जिरं मोहरी घालायची आहेत आणि भरपूर असा बटाटे भाजीला कांदा मात्र घालायचा. इथं कोथिंबीर कढीपत्ता पाहिजे, पण माझ्याकडे ते दोन्ही पण नव्हतं, त्यामुळे मी काही ते घातलेलं नाही. आणि व्यवस्थित तेलात आपण आता हे कांदा भाजून घ्यायचा. कांदा भाजणं ही प्रोसेससुद्धा खूप म्हणजे व्यवस्थित झाली पाहिजे, लक्षात ठेवा. कारण की भाजीत जर कांदा व्यवस्थित भाजलेला नसेल तर भाजी अजिबात चवीला चांगली लागत नाही. त्यानंतर एक दोन हिरव्या मिरच्या मी घातलेल्या आहेत. आता हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. कांदा आणि हिरवी मिरची व्यवस्थित भाजल्यानंतर एक चमचा हळद, थोडासा हिंग घातलेला आहे आणि ते तेलात व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. हळदसुद्धा तेलात व्यवस्थित परतून घेतलेले आहे. त्यानंतर आपण जो कट करून ठेवलेला होता, उकडून कट करून ठेवलेला बटाटा तो घातला. चवीनुसार मीठ, थोडीशी साखर घातली. एक लिंबू जरी पिळला तुम्ही याच्यामध्ये तरीसुद्धा खूप चांगली टेस्ट येते. आणि वरून सारी भरपूर सारी अशी कोथिंबीर घालायची आहे. आता माझ्याजवळ नव्हती त्यामुळे मी घातली नाही. आणि बटाटे बघू शकता तुम्ही, अजिबात सुट्टे सुट्टे होत नाहीत, एकदम चिकट चिकट बटाटे आहेत. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा छोटासा ब्लॉग होता. कसा वाटला, काय वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट केल्यानंतर साईडला जे हाईपचं ऑप्शन असतं ते दाबायलासुद्धा विसरू नका, कारण हाईप केल्यामुळे आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी खूप चांगली मदत होणार आहे. आणि व्यवस्थित असा बटाटा परतून घ्यायचा आणि एक 2च मिनटं आपण याला झाकून ठेवायचा आहे. आणि फायनली आजची गॅस शेगडीची पूजा, परत टाईल्सची पूजा बघू शकता. आता माझं सगळं आवरलेलं आहे आणि हे जे अंथरूण होतं ते मी आज धुतलेलं आहे. आणि माझी वाळत घालण्याची पद्धत बघू शकता तुम्ही. सेफ्टी पिना ज्या मोठ्या असतात त्या मी इथं लावलेल्या आहेत. परत माझा जो केसात घालायचा जो खेकडा असतो तो सुद्धा लावलेला आहे. आणि असं कमी जागेत मोठं जे आपले अंथरूण वगैरे असतात ते कसे वाळवायची ही माझी अशी टॅक्ट आहे. आई तर आमची म्हणते की काय करेल आणि काय नाही हिचं काय सांगता येत नाही. चला तर मैत्रिणींनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.